वीर शहीद जवान यश दिगंबर देशमुख यांच्या पुण्यस्मरणार्थ श्रीमद भागवत कथा व संकीर्तन सप्ताह शुक्रवार दिनांक 19 नोव्हेंबर 2021 ते शुक्रवार 26 नोव्हेंबर 2021.
काय अन्नाची किंमत आम्हाला माहिती आहे, आम्ही जगलोय त्या परिस्थितीमध्ये, वाढलोय त्या परिस्थितीमध्ये. तिथे नाना दुपारची पाळी होती माझ्याकडे, पवनभाऊ इथं साक्षीला आहेत. दुपारच्या पाळीला जायचो, जायला काहीच नसायचं. त्या PMT पुण्याच्या ज्या PMT आहेत ना त्याच्यात चढायचं, आता कॅटली घ्यायची आणि तिथं एक डुडूळ गाव म्हणून आहे तिथं जायचं. माळी समाज प्रचंड प्रेम करायचा. सकाळचा नैवेद्य, सकाळचा पहिला नैवेद्य आम्हाला दिल्याशिवाय ते लोक खात नव्हते. त्या लोकांच्या घरी जायचं, जोरात ओरडायचं, मधुगिरी म्हणून सांगायचं, त्या माऊलीनं यायचं आणि टाकायचं. पण सहज दबक्या आवाजात विचारायचं, महाराज कुठले आहेत तुम्ही? छोटस वय, त्या वयात काय कळतं वय या गोष्टी, काय लाज नाही लज्जा नाही त्या गोष्टीची, कुठली तमा नाही. मागायचं. पोरं मला म्हणायची, अरे महाराज झालास असं मधुगिरी मागायचं हे जरा विचित्रच वाटतं. त्यांना सगळ्यांना मला सांगायचंय, दादा माऊलींनी आम्हाला ते वरदान दिलं म्हणून आम्ही घडू शकलो. अन्नाची किंमत काय असते ते आम्हाला आळंदीकराला विचारा. माऊली ज्ञानोबा राय ज्या वेळेला ते अन्न खाली सांडतं, ज्या वेळेला ते पडतं ना, त्यावेळेला माऊली ज्ञानोबा राय जास्त रडतात. मिळालं नाही म्हणून नाही रडत, भेटलं नाही म्हणून नाही रडत, पण त्या विसोबा खेचराने ते मातीत मिळवलं ना बाबा, त्यावेळेस माऊलींच्या डोळ्याला पाणी आलं. याचं कारण होतं का ते अन्न मातीला मिळवलं होतं विसोबाने. माऊलींच्या झोळीत नाही जाऊन दिलं, माऊलींच्या ताटीपर्यंत नाही जाऊन दिलं. गरिबी असते दादा, गरिबी. गरिबी काय असते ना विचारा एखाद्या गरीब कुटुंबाला की ज्याच्या घरी फोडणीला सुद्धा तेल नाही. एक वेळेला मी बीडला कीर्तनाला गेलो होतो माय. आणि बीडला कीर्तनाला जात असताना माझी गाडी त्या जालन्याच्या बायपासवरून जात होती आणि जाताना तिथे एक माता माऊली, गरिबी फार अवघड असते हो, ती माता माऊली तिथे त्या बघुण्यामध्ये पाणी, बघून असतं ना, त्यामध्ये पाणी टाकलं होतं आणि त्या पाण्यामध्ये ती तुराटी फिरवत असं बसलेली होती.
ती तुराटी फिरवत असताना मी तिला पाहिलं, टोल नाका आता वर झाला, मी जाणार, तिथं ट्रॅफिक होते, पण मी त्या माऊलीकडे बघत होतो. ती माऊली त्या पातेल्यात असं तुराटी फिरत बसली होती. मला कळत नव्हतं की असं का करते. ती खालून जाळ लावत होती त्या बहुगुण्याला. आणि हे सगळं करत असताना मी तिला विचारलं, गाडीचा काच खाली केला आणि विचारलं, आई सांगा ना तुम्ही असं का करता, तुम्ही त्या त्या पातेल्यात तुराटी का फिरवता आई? आई मला कळत नाही, तुम्ही त्यात काही कुठलाही पदार्थ घातलेला नाही, तुम्ही पाण्यामध्ये तुराटी फिरवता, काय कारण आहे आई? त्या आईने मला सांगावं, महाराज मला दोन लेकर आहेत, मी या इथल्या फुटपाथावरती भीक मागते आणि आज दिवसभर कोरोना चालू आहे महाराज, कोणी सुद्धा काही सुद्धा दिलं नाही, माझे लेकर उपवाशी सकाळपासून. पोरं म्हणत होती, मा काही जरी असलं ना तरी आपल्याला कर, काहीतरी कर, काहीतरी आमच्या पोटात घालायला आम्हाला दे. माझ्या लेकरांची समजूत म्हणून मी या पातेल्यामध्ये पाणी टाकलं आणि त्यांना सांगितलं, तुम्ही थोडंसं खेळा, मी आपल्याला काहीतरी बनवते म्हणून याच्या खाली फक्त लाकडं घालते, काड्या घालते आणि बस जाळ लावते. माझे पोर खेळता खेळता रात्रीचे 12 वाजलेत महाराज, ते तसे झोपी गेलेत. त्यांना असं वाटतं की माझी माय, आमची आई आमच्याकरता काहीतरी तयार करते. या अशा आशेनं पोरं नुसते झोपी गेले. किती विचित्र आहे हे सगळं. आपल्या घरामध्ये अन्नाची किंमत करा. आपल्या घरामध्ये जर अन्न असेल तर फेकू नका. एखादा गरीब घरचा कुटुंब जर इथं असेल ना कुणी, तर त्याच्याकडे जा, त्याला दोन शब्द व्यवस्थित बोला आणि प्रेमाने त्याला ते समर्पित करा. श्रीमंताच्या अवलादीला अजिबात बोलू नका, पण गरिबांना बोलवल्याशिवाय राहू नका. आजच्या कथेचा संदेश घेऊन जा. गरिबी काय असते ना, आम्ही पाहिलंय महाराज, पाहिलंय. गरीबाचे लेकर जर पंक्तीला आले ना दादा, तर ते गरीबाचे लेकर पंक्तीला येऊन बसतात आणि वर बघत नाही. त्यांना माहित असतं आपण जर वर बघितलं ना तर हे लोक आपल्याला ओळखतील. श्रीमंताचं जवळ बसलेलं असतं ना, ते तोंडाने म्हणतं, काका अजून मला 2 गुलाबजामुन द्या. परंतु ते शेजारचं जे असतं ना ते मागत नाही. का मागत नाही माहित आहे? त्याला वाटतं का जर आपण मागितलं तर जे आहे ना ताटातलं ते सुद्धा हे लोक आपल्याला खाऊन देणार नाही, म्हणून ते मागत नाही. गरीबाचे लेकर जर पंक्तीला आले ना, अजिबात उठू नका. आणि जे उठवतील ना महाराज, नरकाला जातील, नरकाला जातील. गरीबाची किंमत करा, अन्नाची किंमत करा.
माऊली ज्ञानोबारायांनी अन्नाची किंमत सांगितली आळंदीकरांना, म्हणून या व्यासपीठावर बसण्याची ताकद निर्माण झाली. मधुगिरीचं अन्न खाल्लं माय, म्हणून इथपर्यंत येण्याची ताकद झाली. आमचा काय अधिकार आहे हो. आजही माऊलींचा समाधी सोहळा असलो ना, बास तिथं त्या घाटावर जायचं, मांडी घालून बसायचं, त्या मंदिराकडे बघायचं. जोपर्यंत घंटा नाद होत नाही आणि जोपर्यंत ज्ञानेश्वर महाराज की जय होत नाही तोपर्यंत तिथला एकही वारकरी हलत नाही. ही ज्ञानोबारायांच्यावरची निष्ठा आहे. 5 कर्मेंद्रिय, 5 ज्ञानेंद्रिय, 11 ओपन इंद्रिय यांच्यावर ज्यांचा होता ताबा, त्यांचं नाव ज्ञानेश्वर महाराज. आपल्यासारख्याची किंमत माऊलींनी करावी, आपल्यासारख्याला ज्ञान द्यावं, एवढी इतपत आपली लायकी बनवून द्यावी. हे माऊली ज्ञानोबाराय आहेत दादा. एक संत जाताना लोक रडतात, दुसरं देव जाताना लोक रडतात, आणि तिसरं शूरवीर जाताना लोक रडतात. बस. म्हणून ध्यानात घ्या, कधी जरी प्रसंग आला एखाद्या संताला जर आपण जात ते जर जात असेल तर बस जाताना त्याला विदाई चांगल्या प्रकारे द्या, त्याला निरोप चांगल्या प्रकारे द्या, शूरवीराला निरोप चांगल्या प्रकारे द्या. कारण ही लोक परत येण्याची शंका, परत येण्याची दाट शक्यता असते. तुमच्या निरोपावर ठरतं का त्यांना परत बोलवायचं का नाही.
ऐ मेरे दोस्त लौट के आजा,
वा क्या बात.
अब तेरे जिंदगी अधूरी है। ऐ मेरे दोस्त लौट के आजा, अब तेरे जिंदगी अधूरी है।
हे हरी, हे हरी.
बन के हमदर्द मेरा हमसाया, तो मेरे जिंदगी में आया।
क्या बात
बन के हमदर्द मेरा हमसाया, तो मेरे जिंदगी में आया था।
ए हरी
आके तो देख मेरी हालत को, लोग कहते हैं तू पराया था, लोग कहते हैं तू पराया था। ऐ मेरे दोस्त लौट के आजा, बिन तेरे जिंदगी अधूरी है।
हरी,
ऐ मेरे दोस्त लौट के आजा।
बोल भारत माता की. महाराज, आपण सुद्धा याच अनुषंगाने दादाची आठवण करू. आणि दादाला जो आपण निरोप दिला तो निरोप अत्यंत महत्वाचा होता. पार्थिव आपल्यापर्यंत आलं होतं, परंतु पार्थिव आल्याच्या नंतर त्याचा निरोप देणं आपल्या हातात होतं. म्हणून देवाला, संताला आणि शूरवीराला निरोप देताना आपण व्यवस्थापूर्वक दिला पाहिजे. या कथेमध्ये.
वीर शहीद जवान यश दिगंबर देशमुख यांच्या पुण्यस्मरणार्थ श्रीमद भागवत कथा व संकीर्तन सप्ताह शुक्रवार दिनांक 19 नोव्हेंबर 2021 ते शुक्रवार 26 नोव्हेंबर 2021.